नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 19 जुलै 2024चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर काही बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये मोठे बदल झालेले आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज दुपारनंतर बाजार समित्यांमधून कांदा भावाची स्थिती कशी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती आहे कामठी, आवक आलेली आहे 24 क्विंटलची, किमान दर आहे 3000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3500 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे 12,617 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आलेली आहे 4077 क्विंटलची, किमान दर आहे 1700 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.